मुन्नी कोण? मोठी मुन्नी कोण?
मुन्नी विषय.
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे. आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या. मग
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते?
जितेंद्र.
ती डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
एक मिनिट. मुन्नी काय काय करते?
हे डार्लिंग म्हणजेच आका आहे का मोठे?
मुन्नीचे काय लफडे आहेत, काय सांगाल?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या.
अण्णा, तुम्ही शरद पवारांची भेट घेतली त्यावेळेस असं जितेंद्र आव्हाड असं म्हटले की युद्ध सुरू असताना
जितेंद्र आव्हाड म्हणतात आम्ही धनंजय मुंडेचा राजीनामाच मागितला नाही.
थोडं मागे या, थोडं मागे कॅमेरा.
सरदारना परस्पर विरोधी गटाने भेटायचं नसतं.
काय
तुम्ही अण्णांना शरद अजितदादांना भेटलात.
नाही, असं नाही, त्यांच्याकडे माझं वेगळं काम होतं. अजितदादा आणि माझे वेगळे संबंध आहेत. सरदार आहेत, ते हेड आहेत आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही, दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो.
जितेंद्र.
हे जे ज्ञानराधा, जिजाऊ मल्टीस्टेट, राजस्थानी मल्टीस्टेट, राजस्थानी मल्टीस्टेटचं वाटोळं कोणी केलंय? हे आकानीच केलंय. आका आणि त्यांच्या आका दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरती त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली, बँक बुडाली म्हणून यांनीच वारडा केला. त्याच्यामुळे ते बिचारा भैयानी मातीत गेला ना. जे
मुन्नी कोण? मोठी मुन्नी कोण?
मुन्नी विषय.
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नी.